नमस्कार, आपण पाहत आहात ATV news.
मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी आम्ही सर्व तहसील कार्यालय वसमत या ठिकाणी तहसीलदार यांना निवेदन दिलेलं आहे.
पाहूयात आजची बातमी.
आमच्या प्रमुख ज्या मागण्या आहेत त्या जे प्रशिक्षणार्थी ज्या आस्थापनेमध्ये सध्या 6 महिन्यासाठी प्रशिक्षण घेत आहेत त्यांचं प्रशिक्षण कालावधी ह्या संपत येत आहे येत्या 1 ते 2 महिन्यामध्ये आणि प्रशिक्षण कालावधी संपल्याच्या नंतर परत या प्रशिक्षणार्थ्यांना बेरोजगारीचं नवं संकट डोळ्यासमोर दिसत आहे आणि यातून हे प्रशिक्षणार्थी नैराश्यातून जाऊ नये याकरिता शासन दरबारी आमच्या मागण्या आहेत. जे प्रशिक्षणार्थी आस्थापनेमध्ये आहेत त्याच ठिकाणी त्यांना कायम रुजू करण्यात यावं. त्यानंतर जे विद्यावेतन आहे ते 6,000, 8,000, 10,000 आहे, ते खूपच तुटपुंज वेतन आहे. 200 रुपये रोज, 250 रुपये रोज याप्रमाणे आमचे प्रशिक्षणार्थी प्रामाणिकपणानं सर्व आस्थापनेमध्ये आपला पूर्ण वेळ देत आहेत. त्याच्यामुळे इतर कोणतंही काम ते करत नाहीत आणि सध्या ते याच्यावरच अवलंबून असल्यामुळं शासनानं आमच्याकडं सहानुभूतीपूर्वक आमच्या ज्या मागण्या आहेत त्या मान्य करण्यात यावा. आमच्या मागण्या कायम रुजू करण्यात यावं ज्या आस्थापनेवर प्रशिक्षणार्थी आहेत त्याच ठिकाणी. त्यानंतर जे आमचं विद्यावेतन आहे ते खूपच कमी असल्यामुळं जे आमचं विद्यावेतन आहे ते वाढवण्यात यावं आणि जे शासकीय कर्मचाऱ्यांना जे भत्ते लागू आहेत ते सर्व भत्ते आमच्या प्रशिक्षणार्थ्यांना देण्यात यावे, हे या ठिकाणी आम्ही नम्र विनंती करतो.
मॅडमना निवेदन दिलेलं आहे. जे युवा प्रशिक्षणार्थी आहेत त्यांच्या मागण्या जे काही आहेत त्या मॅडम पुढे कार्यालयात पोहोचाव्यात आणि आमच्या मागण्या पूर्ण कराव्यात. आमच्या नेमक्या मागण्या आहेत, ज्या ठिकाणी आम्ही रुजू झालेल्या आहोत त्याच ठिकाणी आम्हाला कायमस्वरूपी करण्यात यावे व आमचे मानधन जे आहे त्याच्यामध्ये वाढ करण्यात यावी आणि आमचे मानधन नियमित वेळेवर मिळावे, कारण आम्हाला 3-3 महिने काम करून सुद्धा आमचं मानधन मिळालेलं नाही आहे. त्यामुळे याची खोल दखल घ्यावी ही आमची विनंती आहे.
अशाच प्रकारे नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या ATV न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.